पुसद येथे महिला दिन साजरा व विविध कार्यक्रम संपन्न. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम पुसद यांनी दिलेल्या माहितीनुसार माणुसकीची भिंत पुसद सदस्यांकडून महिला दिनानिमित्त पुसद परिसरात उत्कृष्ट सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार व उपजिल्हा रुग्णालय पुसद येथील नवजात मुलींच्या मातांना थोर कर्तृत्ववान महिलांचे पुस्तक, पुष्पगुच्छ व मुलींना ड्रेस वाटप करण्यात आले. माणुसकीची भिंत महिला सदस्या या मागील 7 वर्षापासून भाऊबीज, रक्षाबंधन व संक्रांत, दिवाळी असे सर्व सण पुसदमधील अत्यंत गरजवंतांसोबत त्यांना मदत करून साजरे करत असतात. महिला दिनाचं औचित्य साधून यावर्षी माणुसकीची भिंत महिला सदस्यांनी पुसद तालुक्यात ज्या महिला सामाजिक क्षेत्रात कार्य करतात अशा शैलाताई सावंत, मंजुषा डेकाटे मॅडम, जोशना व्यवहारे या महिलांना पुष्पगुच्छ, शाल, भारताचे संविधान देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपजिल्हा रुग्णालय पुसद येथील ज्या महिलांनी मुलीला जन्म दिला आहे अशा मुलींच्या मातांना थोर कर्तृत्ववान महिलांचे पुस्तक व पुष्पगुच्छ, त्यांच्या मुलींना ड्रेस वाटप केला. यावेळेस माणुसकीची भिंत महिला सदस्या मोनिका जाधव, अर्चना गावंडे, पूजा इंगोले, रेखा आगलावे, कामिनी चतुर, पद्मा येरेकर, अलका आगाम, सीमा आसोले, सचिन भिताडे, विजयराव देशमुख, अजाबराव देशमुख, अनिल देशमुख, संजय देशमुख, अजय देशमुख, सिद्धार्थ देशमुख, अमोल देशमुख, ऋषिकेश देशमुख, साहिल देशमुख, शुभम देशमुख, प्रेम चव्हाण, विनोद चव्हाण, व्यवहारे आसोले सर, प्रकाश एलेकर, गजानन जाधव, पंजाबराव ढेकळे, अनंता चतुर, सोहम नरवाडे, अरुण नागुलकर, धनंजय आघाम, दीपक घाडगे व इतर मान्यवर उपस्थित होते.
महिला दिनानिमित्त आपण दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवून महिलांना सहकार्य करण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी आपण असे अनेक उपक्रम राबवत असतो. तसाच एक उपक्रम आपण आज इथे घेण्याचे ठरवलेले आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या महिला ज्या समाजासाठी लढतात, महिलांना प्रोत्साहन देतात, अशा महिलांना आपण बोलावून इथे त्यांचा सत्कार करण्याचा ठरवले आहे. आणि त्यांचा सत्कार करून इथे उपजिल्हा रुग्णालय येथे भरती असलेल्या नवजात शिशूंच्या मातांना, ज्यांना मुली झालेल्या आहेत, त्यांना आपण एक मुलींना कपडे आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. आणि महिलांना या निमित्ताने आपण एवढे आवाहन करणार आहोत की मुलींना तुम्ही जगवा आणि शिकवा. मुली जगली तर पुढचं भविष्य आपलंही चांगलं होईल आणि तिचंही चांगलं होईल. या उद्देशाने आपण मुलीला वाढवले पाहिजेत. मुलगा मुलगी भेद न करता कोणतेही दुजाभाव न करता दोघांनाही समान शिक्षण देणे, त्यांना समान वागणूक देणे हा यामागचा उद्देश आहे. आणि महिला सदस्यांनी या हेतूनच हा कार्यक्रम आयोजित केला आहे की जेणेकरून दुसऱ्याही महिलांना प्रोत्साहन मिळाले पाहिजेत आणि आमच्यासारखे त्यांनीही पुढे येऊन घराबाहेर निघून समाजासाठी काहीतरी करावे या हेतूने आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तशा हा शैलाताई सावंत या महिलांसाठी नेहमीच कार्य करत असतात. त्यांच्या अनेक संघटना आहेत, समाजासाठी ते वेगवेगळे उपक्रम राबवतात. गेल्या 40 वर्षापासून त्यांनी उपक्रम हाती घेतलेले आहेत. 12 वर्षापासून ते पॉलिथिनमुक्त अभियान राबवत आहे. महिलांसाठी त्यांनी वेगवेगळे महिला मंडळ स्थापन केले आहेत. असे अनेक वेगवेगळे उपक्रम त्यांनी इथे राबवलेले आहेत आणि त्यांचा आपण आज इथे सत्कार करणार आहोत. त्यांचा सत्कार मी अर्चनाताई आणि चतुरताईला विनंती करतो की त्यांचा सत्कार त्यांनी इथे येऊन करावा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.